नशा ही कीड समाजातील तरुणांना लागू नये यासाठीचे प्रयत्न आवश्यक, IPS अधिकारी समीर वानखेडे यांचे प्रतिपादन.
सर्वांना माहीत आहे, पावनखिंडची लढाई झाली होती, ते पण कोल्हापूरमध्ये विशालगडकडे. तर तुमचा दिवस शुभ दिवस आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, माझा कोल्हापूरचा दौरा फक्त दोन गोष्टीसाठी होता, एक तुमचा कार्यक्रम आणि त्यामध्ये मला ड्रग संदर्भात बोलायचं होतं आणि दुसरं एक महालक्ष्मीचं दर्शन करायचं होतं. तर मला फक्त तुम्हाला हे रिक्वेस्ट आहे, आग्रह आहे तुम्हाला आणि बाकीचे सर्व पत्रकारांना पण आग्रह आहे मला की जे ड्रग्सचा पुरवठा, ड्रग्स सेवन, ड्रग्स सप्लाय, तर ते कोल्हापूरमध्ये पण आहे. खूप सारे फॅक्टऱ्या वगैरे पण बंद झालेली आहे, केटामाइनची फॅक्टरी वगैरे बंद झालेली आहे आणि गांजाचं पण सेवन आहे इथे, चरस आणि गांजाचं. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून तुमच्या पेपरमध्ये चांगला लेख लिहायचा अवेअरनेससाठी, say yes to life and no to drugs. आणि त्यानंतर जर आपल्याला राष्ट्रसेवा खरं करायची आहे, कारण आपल्या राष्ट्रामध्ये फक्त दोन गोष्टी आहेत आता, एक दहशतवाद आणि दुसरं ड्रग्सचा इश्यू. तर ड्रग्स, दहशतवाद वगैरे आमचे पोलीस आणि आर्मी ते बघतात प्रॉपरली, पण बाकीचा जे ड्रग्सचा इश्यू आहे ते नागरिकांनी आणि पत्रकार लोकांनी बघायचं आहे. तर तुम्ही नीट तुमच्या पेपर माध्यमातून ड्रग्स कसं, कुठल्या प्रकारचे ड्रग्स आहेत, जर कोणी ड्रग्सच्या साठ्यामध्ये सापडलेला आहे किंवा ज्याला सेवनाची हॅबिट व्यसनाधीन झालेला आहे त्याला काय करायचं आहे, नशामुक्त मंडळ आहे आपल्याकडे कुठे आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे कुठे जायचं, कारण का पालकांना माहीत नसतं की काय करायचं या परिस्थितीमध्ये.
सर, नशामुक्त मोहिमेमध्ये अनेकांचा सहभाग नुसता बोलण्यापुरता असतो, कृती काहीच नसते.
बरोबर बरोबर आहे.
तर या संदर्भात आपलं काय मत आहे?
मला हे सांगायचं, हे खूप सिरियस इश्यू आहे. ते जे लोक टोनी म्हणतात त्यांच्यावरती काय म्हणजे अजिबात मला कमेंट वगैरे नाही करायचं आहे, पण खरंच हे कधी कधी म्हणजे ड्रग्सचा issue, how will you face that, एकतर अवेअरनेस व्हायला पाहिजे आणि दुसरं इम्प्लिमेंटेशन, जे कायदा सुव्यवस्था आहेत हे आपले पोलीस बघतात. अवेअरनेस कसा काय करता येईल तुम्हाला, अवेअरनेस ओनली पब्लिक, मीडिया आणि त्यानंतर आमच्यासारखे अधिकारी वगैरे जे नशामुक्त अभियान वगैरे राबवतात, तर त्याच रीतीने आपल्याला सोबत करायचं. जर तुम्ही सेपरेटली केलं तर अजिबात होणार नाही. फक्त पोलिसांनी लॉ इम्प्लिमेंटेशन केलं आणि अवेअरनेस नाही, हे कधीच नाही थांबणार. किंवा फक्त अवेअरनेस केलं आणि लॉ इम्प्लिमेंटेशन नाही झालं तरीच कधी नाही थांबणार. हे दोघं सोबत जायला पाहिजे तरीच थांबणार.
आता आपण म्हणतो व्यसनमुक्ती दिन आपण साजरा करतो, त्याचा अर्थ तुम्ही ती भूमिका तुम्ही कशी स्पष्ट करू शकता? व्यसनमुक्ती दिन नेमक्या कसा साजरा झाला पाहिजे?
आपल्याला सर्वात प्रथम एक जे शपथ आहे नशामुक्तीची ते घ्यावी लागेल आपल्याला. त्यानंतर जे आपले स्कूल्स आणि कॉलेजेस आहेत त्याला ड्रग फ्री कॅम्पस आपल्याला करायचं आहे. हे मोहीम सर्वात प्रथम राबवायची आहे. आता आपल्याकडे आता कॅम्पसेस वगैरे, स्कूल जे शाळा वगैरे आहेत, कॉलेजेस आहेत, तिथे अँटी स्मोकिंग आहे, पण अँटी ड्रग पण आपल्याला करायचं आहे, कारण काय ते जास्त हे आहे, डेंजरस आहेत आपल्यासाठी, मुलांसाठी, तर ते करायचं आपल्याला.
आता तरुण पिढीमध्ये तर हे प्रमाण अधिकच आहे आणि विशेष म्हणजे शाळा कॉलेजमध्ये हे प्रमाण अधिक आहे.
बरोबर आहे.
या संदर्भात शासनाची पण काय जबाबदारी आहे, अधिकाऱ्यांची जबाबदारी, शिक्षकांची जबाबदारी, आपण ही भूमिका कशी या भूमिकेत?
हे सर्वांची जबाबदारी, आपली सर्वांची जबाबदारी, हे सर्वांना मिळून आपल्याला करायचं आहे. कारण काय, आधी हे सर्व जे वेप्स आहे, इलेक्ट्रॉनिक सिगरेट्स वगैरे जे असतात, हुक्का पार्लर्स वगैरे असतात, त्यानंतर ड्रग स्टार्ट होतो आणि हे सर्व आपल्याला आधी थांबवायचं आहे. पालकांना सांगायचं आपल्याला की म्हणजे जर तुम्हाला कुठले तरी लक्षण दिसले मुलांमध्ये, ते बोलत नाही चांगलं, खात नाही, रात्री वगैरे त्यांचं झोप प्रॉपरली होत नाही, रात्री इंटरनेटवर जास्त वेळ असतात, तर काय ना काय गडबड आहे त्यामध्ये, तर विचारायचं मुलांना. आणि जर शाळेमध्ये किंवा आपल्याला कुठल्या पानपट्ट्यामध्ये चरस किंवा गांजा सापडलं तर ताबडतोब पोलिसांना सांगायचं आपल्याला कारवाईसाठी. म्हणजे अर्थ असा आहे की आपल्याला शांत नाही बसायचे यामध्ये की हे हमारा काम नाही आहे, आमचा काम नाही आहे, पोलिसांचं आहे, ते केस वगैरे करतील, आम्ही नाही करणार त्यामध्ये. हे आपल्याला अजिबात नाही करायचं. आपल्याला फक्त as a citizen, as a जागरूक सिटीजन आपल्याला याच्यावरती कारवाई करायची.
नाही, आता अशी मोहीम राबवताना किंवा असे काम करणाऱ्याला बिमोड करण्यासाठी अधिकाऱ्यांवरती सुद्धा आरोप केले जातात, हल्ले केले जातात, त्यांच्या वेगवेगळ्या विषयावरती त्यांना अडचणीत आणलं जातं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते तुम्हाला माहीत आहे सुरेश भाऊ, माझ्यावरती पण तेच झालं होतं. कारण ते जे ड्रग लॉबी वगैरे असतात त्यांच्याकडे खूप पैसे असतात, ते जे सामाजिकरित्याने पण खूप मजबूत आणि जोरदार असतात. त्या अनुषंगाने जर त्याच्यावरती तुम्ही हल्ला केला तर ते अधिकारीवरती हल्ला करतात. मग ते त्यांची जात पात आणि त्यानंतर त्याचा धर्म कुठला, तो गाव कुठला, याचा हा भ्रष्ट आहे, अमुक तमुक, हे सर्व करून त्याला म्हणजे त्याचं खचीकरण करण्याची त्या दृष्टिकोनाचे काम करतात ते. पण ते आपल्याला करायचं नाही, ठामपणे यांच्याशी लढायचं आपल्याला.
नाही, पूर्वीपेक्षा आता हे प्रमाण भयानक वाढत आहे, पण याचा शेवट कसा होणार?
नाही, याचं तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे, awareness plus law enforcement implementation, कोणाचा चेहरा न बघता त्याच्यावरती कारवाई करायची आपल्याला. जर तुम्ही आता नुकतं हे पण बघितलेलं आहे की पुण्यामध्ये पण काय झालं, मुंबईमध्ये पण काय झालं, तर ते कसं काय तुम्हाला थांबवता येईल? तर लॉ एन्फोर्समेंट अँड अवेअरनेस हे दोघांनी प्रॉपरली हात मिळून काम करायचं.
सर, आपला शासनाचा उत्पादन शुल्क विभाग आहे, त्यांच्याकडे खूप अधिकार आहेत. आम्ही किती वेळ आमच्या तालुक्यात सांगितलं, इथे इथं दारू चालते, शिंदी काढल्या जाते अवैधरित्या, रसायन मिश्रित शिंदी पिऊन लोक मेले, एवढंही त्यांना सांगितलं आम्ही, तरी ते कोणी येत नाही, त्यांच्या अड्डे उद्ध्वस्त करत नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं. हे दोन जे NDPS आणि नशा दारू, देशी दारू वगैरे, बनावटी दारू वगैरे जे असतात, NDPS जर तुम्ही बघितलं तर ते पण स्टेट एक्साईजकडे आहेत, पोलिसांकडे पण तेच पॉवर्स आहेत.
बरोबर.
आणि जे दारू भट्ट्या वगैरे असतात ते पोलिसांकडे पण आहे आणि स्टेट एक्साईज पण कडे.
पोलीसवाले कसं करतात सर, यांना जेव्हा आम्ही काही असा विषय सांगतो ते अधिकार आमचे नाहीत म्हणून तो विषय टाळून टाकतात.
तर तुम्हाला म्हणजे
त्यांना माहीत असून सुद्धा त्या ठिकाणी जात नाही.
माझा निवेदन आहे तुम्हाला की जर तुम्ही खालच्या लेवलवर कुठला तरी सब इन्स्पेक्टर असो किंवा इन्स्पेक्टर असो, त्यांना तुम्ही सांगितलं आणि त्यानंतर नाही झालं, तुम्ही SPची अपॉइंटमेंट घ्या.
बरोबर. बरोबर.
जे कोणी कोल्हापूरचे SP असेल, म्हणजे वरिष्ठ अधिकारी वगैरे असतात, त्यांचा तुम्ही अपॉइंटमेंट घ्या.
बरोबर.
आणि मला खात्री आहे की जर तुम्ही कुठल्या तरी सिनियर ऑफिसरकडे गेलं तर तुमची 100% तुमची प्रॉब्लेमचं निवारण होईल, मला असं वाटतं. जर तरी नाही झालं, तुम्ही मला संपर्क करा आणि त्यानंतर I will talk to the DDC, जे डिव्हिजनल डेप्युटी कमिशनर वगैरे असतात.
चालेल चालेल.
कारण काय, आपल्याला काय करायचं, एक एक गावी वगैरे टार्गेट करायचं, आपल्याला गाव गाव टार्गेट करायचं आहे आणि गावाला नशामुक्त करायचं आहे. माझी जे मोहीम आहे ते वाशिम जिल्ह्यात चालू केलेली आहे मी ऑलरेडी. 3 गावांना मी नशामुक्त ऑलरेडी केलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्याला कोल्हापूर पण करायचं आहे.
सर, परवाचा एक रिपोर्ट असा आहे की 832 मुलं HIV positive झाली. तर त्याचं कारण काय की बाबा एकच सिरिंज त्या मुलांनी ते ड्रग्ज घेण्यासाठी वापरलं. मग त्यावरती काय बोलता येईल आपल्याला?
बरोबर. नाही, ते थांबवायचं आपल्याला, कडक कारवाई करायची आपल्याला. आणि जर आपल्याला जे रेसिडेंट असोसिएशन्स वगैरे पण असतात, जे